शुभशा मनोकामना आहेत त्या परिपूर्ण करा. रखवाली स्वामीचं रक्षण करा आणि वरदे करा.
नमस्कार, मी सदानंद आर्डेकर आणि आपल्या सर्वांचं सौंदर्य कोकण या युट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. तर आज आमच्या घरी आहे ब्राह्मण भोजन. आम्ही घराचं नूतनीकरण केलं होतं आणि त्यानिमित्त आम्ही आज ब्राह्मण भोजनाचं आयोजन केलं आहे. तर या ब्राह्मण भोजनासाठी भटजी काका येतात आणि ते एकदम चांगल्या चवीचं असं उत्कृष्ट पद्धतीचं जेवण बनवतात आणि वाडीतले लोकसुद्धा जेवायला येतात. एकत्र बसून जेवणाची मजा जी असते ना ती खूप वेगळी असते आणि भटजी काकाने केलेल्या जेवणाची चव ही अप्रतिम असते. तर आज आपण बघूया की ब्राह्मण भोजन कसं असतं. तर सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि चॅनलवरती कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण जाऊया आणि एकंदरीत आपलं ब्राह्मण भोजन आणि एकादशमी कशी असते ते बघूया. चला, सगळ्यात आधी मी आमच्या घरच्या देवाची पूजा करून घेतली आणि आता इथे ही थोड्या वेळापूर्वीच ही पूजा संपन्न झाली. तर मी आता जातो आहे आमच्या मंदिरामध्ये. ते इथे बघू शकता घराचं आम्ही थोडंसं काम केलं आहे आणि ते जवळच इथे समोर बजरंगबलीचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात मी आता जातो आहे पूजा करायला. आणि नंतर मग तिकडची पूजा झाल्यावरती मग आपण इकडचं ब्राह्मण भोजन कसं असतं ते आपण बघूया. तत्पूर्वी आपण जाऊया मंदिरामध्ये. तर मी आता मंदिराजवळ पोचलो आहे आणि नुकताच पाऊस पडून गेल्यामुळे सगळीकडे मस्तपैकी हिरवळ झाली आहे आणि इथे हे बघू शकता मंदिरासमोरचं तुळशी वृंदावन. आणि आता मी इथे मंदिरामध्ये प्रवेश केला आहे आणि इथे सुद्धा ही हनुमंताची जी पूजा होती ना ती सुद्धा मी आता केली आहे. हे आमचं श्रद्धास्थान बजरंगबली आणि इथे सुद्धा ही पूजा आता पार पडली आहे. आणि इथे आता मग मी बजरंगबलीचा आशीर्वाद घेऊन पुढच्या ज्या आमच्या विधी आहेत तिथे त्याला सुरुवात करणार. तर आता इथे भटजी काका आले आहेत आणि त्यांनी काकांनी आता प्रथम जेवणाची तयारी करतायत. काकांनी ते आता तांदूळ धुवून घेतले आहेत आणि काका आता मग करतील भात वगैरे. आजचे मेनू आहेत डाळ भात. काकांनी ते आता मस्तपैकी दुधाची चाय केली आणि काकांच्या हातच्या चहाची चवी वेगळीच असते. आणि आता इथे आमच्या घरची माणसं काकांना काही नाही काही मदत करतायत. आणि इथे बघू शकता ही आमची दोन मांजरं आहेत आणि हल्लीच आम्ही जे घराचं काम केलं त्यानिमित्त या ब्राह्मण भोजनाचं आयोजन केलं आहे. आणि काकांनी इथे आता कुकरमध्ये डाळ शिजत ठेवली आहे आणि इथे बघू शकता माझे काका इथे आहेत. काकाने केलेली चहा आहे ना त्याचा आस्वाद घेत आहेत. तर इथे आपण बघू शकतो इथे भात शिजतोय आणि इकडे सुद्धा <clears throat> चुलीवर जेवण बनतं आहे. आणि तुम्हाला माहिती असेल बघा चुलीवरच्या जेवणाची चव ही अप्रतिम असते आणि त्यात म्हणजे खास करून काकांचं जेवण हे उत्कृष्ट चवीचं असतं. तर आता काका बटाट्याची भाजी जी आहे ना तिला फोडणी देत आहेत, इथे बघू शकता आपण.
डाळ भात, बटाट्याची भाजी, सोलकढी असा आजचा मेनू आहे. तर काकाने आता बटाट्याची भाजी जी आहे ना ती फोडणीला घातली आहे आणि आपल्याला बनवायची आहे सोलकढी आणि त्यासाठी इथे खोबरं किसण्याचं काम चालू आहे आणि त्या खोबऱ्याच्या रसापासून मग सोलकढी बनवली जाईल. काकांना थोडं मदत म्हणून इथे काम चालू आहे. तर इथे आता मला वाटतं भात हा जवळपास शिजला आहे आणि भात शिजल्यावर ते मग बाकीचे जे पदार्थ आहेत ना ते सुद्धा काका बनवतील. तर इथे बघू शकता हे अन कोकम कढी करण्यासाठी खोबरं किसून ठेवलं आहे, ते बघू शकता. आणि काकांनी आता तयारी केली आहे डाळीला फोडणी द्यायची आणि काका आता इथे तयारी करतात. थोडीशी हळद टाकली आहे आणि आता तडका मारतील. हे बघा, काकाने आता पो डाळीला तडका दिला आहे. इथे आता आपण बघू शकतो खमंग असा डाळीचा वास सुटला इथे, सुंदर वास येतो या ठिकाणी. आणि इथे बघू शकता ही पिवळी धम्मक अशी आणि एकदम उत्कृष्ट अशी काकाने डाळ बनवली आहे आणि थोड्या वेळात डाळ शिजेल आणि त्यानंतर मग आपल्याला करायचे आहेत एकादशमीच्या विधी. इथे आता काकांनी ही एकादशमीची विधी करण्यासाठी जी मांडणी करतात ती मांडणी करून ठेवली आहे. आणि इथे मी आता एकादशमीसाठी बसणार आहे. तर इथे पूजेसाठी लागणारे सर्व फुलं वगैरे आणून ठेवली आहेत, श्रीफळ, नारळ, विडे, केळीची पानं वगैरे. आणि आता सुरू होते काकांकडून एकादशमीची पूजा.
नमो नमः पुरुषोत्तमाय नमः दोक्षजाय नमः नरदेवाय नमः तदाय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः श्रीकृष्णाय नमः यो देव सविताय नमः देव धर्माधिपतिरे प्रेरे सतद्वर्ग सद्गुणमुपास्महे. यन्मंगलं महेंद्रस्य प्राप्तिरेव समागमे मंगलं वरदमूर्तये श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वत्सदेवताभ्यो नमः, आदित्यादि नमः, करदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत् पुराणोक्त फलप्राप्ति अर्थं सहकुटुम्बानां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धी अर्थं समस्त मंगल अभ्युदय कलश वरुणाय नमः सकलोपचारादि गन्धाक्षतपुष्पं आवाहयामि शङ्काय नमस्कारं समर्पयामि.
शास्त्र पुराणिक फलप्राप्ती अर्थं सहकुटुंबानां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धी अर्थं समस्त मंगल.
आगमार्थं दुरेवरामवनगंडाराम सकलदेवतां सकलोपचारादि गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. भोदीप ब्रह्मरूप संज्योतिषं प्रभुरव्यारोग्य दीपदेवताभ्यो नमः. सकलोपचारादि गन्धाक्षतपुष्पं हरिद्राङ्गं समर्पयामि. निरञ्जनला प्रभु अपवित्र पवित्र वा सर्वावस्थांगतव्याय स्मरपुण्डरीकाक्षमसवार्याभ्यन्तरे शुचि कलशकेन पूजाद्रव्याणि आत्मानन्त्य प्रोक्षेत. अथ ध्यानं. नारळावर तांदळावर नारळ ठेवलेला आहे, त्याच्यावर अक्षता वाढूया. विघ्नेश विघ्नार्तारं पार्वती विनायकं गणपतिं देवमावाहयामि हं नारिकेलफले महागणपतिं.
एकादशमीची पूजा जी होती ती व्यवस्थितपणे पार पडली आणि आता नैवेद्य दाखवण्याची तयारी इथे सुरू आहे आणि थोड्याच वेळामध्ये नैवेद्य दाखवला जाईल. आता इथे नैवेद्य दाखवण्याची तयारी सुरू आहे आणि काका आता नैवेद्य देवाला अर्पण करतील आणि त्यानंतर मग काकांच्या वतीने गारणं होईल आणि त्यानंतर मग सर्वजण जेवायला वगैरे बसतील.
त्यांची कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुदेवता आदी नवदेवता, अवैध श्रीकृष्ण देवतांना तसेच कुलपुरुषाचे पितर देवतांना आज या यजमानांनी सर्व कुटुंबियांनी मिळून आपण दिलेला बुद्धी प्राण करण करणं यथाशक्ती यथामतीप्रमाणे आपल्या कृपा आशीर्वादाने त्यांनी घराचं नूतनीकरणाचं काम केलेलं आहे आणि या काम करत असताना काही अरिष्ट बाधा असतील, कृपा अपवित्र कृपा दूर करत असेल तर ते निवारण होण्याच्या हेतूने आणि वास्तू शुभ होण्याच्या हेतूने आज आपल्या चरणी अन्य भाऊ चरणामध्ये यथाशक्ती गणपती पूजन केलेलं आहे. गोपाल कृष्ण देवता प्रीत्यर्थ अभिषेक केलेला आहे, ते मान्य करून घ्या. ब्राह्मण समाराधना केलेली आहे, ते मान्य करून घ्या. काही चूक अपराध झाले असेल, आणलेल्या साहित्यामध्ये मंत्रतंत्रामध्ये काही अपराध घडला असेल तर क्षमा करा. केलेल्या सेवेचा संपूर्णपणे फळ या सर्व कुटुंबियांना द्या. नोकरी नंतर उद्योग व्यवसाय सर्वांना यश कीर्ती द्या. मुलांना अभ्यासामध्ये सद्विद्या, सद्बुद्धी, सत्संगती द्या. काही अरिष्ट बाधा असतील त्यांचं निवारण करून शारीरिक जर काही रोगपीडा असतील तर निवारण करा. उत्तम प्रकारे प्रकृती, आयुष्य, आरोग्य सर्व कुटुंबियांना द्या. केलेल्या सेवेने आपण संतुष्ट होऊन वास्तूमध्ये जर काही दोष असतील तर निवारण करून चिरकालपर्यंत वास्तू त्यांना सदैव सुख समृद्धी ऐश्वर देईल असा आशीर्वाद देऊन त्या काही शुभ अशा मनोकामना आहेत त्या परिपूर्ण करा. रखवाली सामील रक्षण करा आणि वरदे करा. सर्वे जनाः सुखिनो भवन्तु.
तर इथे बघू शकता ही बटाट्याची भाजी आहे, आजचा स्पेशल मेनू. आणि इकडे बघितलं तर ही गोडी डाळ काकांच्या हातची. आणि इथे आपण बघू शकता पुढचा मेनू जो आपला आहे तो भात आहे. आणि त्यानंतर आजचा स्पेशल म्हण आणि सर्वांना आवडणारा मेनू म्हणजे ही कोकम कढी, लसूण कढी बोलतो आपण. आणि इथे आता सर्वजण जेवायला बसलेत आणि आमची काकी इथे आता सर्वांना जेवण वाढते आणि मी पण आता थोड्या वेळामध्ये जेवायला बसेल. तर आता इथे सर्वांनी जेवायला सुरुवात केली. तर अशा पद्धतीने आमचा आजचा हा ब्राह्मण भोजनाचा हा कार्यक्रम इथे व्यवस्थितपणे पार पडला आहे. तर सर्वांना एक विनंती आहे की व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती कोणी असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांचे खूप खूप आणि अगदी मनापासून आभार. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.